हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवतो आहे बीटची कोशिंबीर, तेही विदाऊट दही वापरता. तर इथे मी घेतलेलं आहे एक बीट, जे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याचे देठ काढून आपल्याला त्याचे दोन भाग करून आपल्याला पाण्यामध्ये थोडा वेळ उकळत ठेवायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. पाच पाच ते सहा मिनिट आपल्याला गॅसवरती हे उकळून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिट उकळल्यानंतर ते थंड होऊन द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे घेतलेलं आहे मीठ, पिठी साखर, शेंगदाण्याचा कूट, जिरे पावडर, हिरवी मिरची, हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे, लिंबू आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता. तर इथे बीट आपल्याला बीट शिजलेलं आहे, तर याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता किती इझिली साल निघत आहे. तर इथे आपल्याला हे बीट छान खिसून घ्यायचं आहे. हे छान बीट खिसून घेतल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस, साखर, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, मीठ हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
शेंगदाण्याचा कूट जास्त वापरायचा नाही आहे, थोडासाच वापरायचा आहे. मीठ आणि साखर दोन्ही मी मिक्स करून घेतलेलं होतं, तर ते मी इथे ॲड करत आहे. आणि लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. जिरे पूड टाकलेले आहे मी इथं. हे छान मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये लिंबाचा रस पिळायचा आहे आणि वरून आपल्याला छान जिरे मोहरीची फोडणी, कढीपत्ता अशी फोडणी द्यायची आहे. तर जो बीट रायता करता तसंच हाही प्रकार तुम्ही एकदा ट्राय करा. बीट रायता आपण दही वापरून करतो, तर याच्यासाठी दहीही वापरलं जात नाही. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे आणि प्लस काहीही त्याला जास्त कष्ट नाही आहेत. तर रोजच्या जेवणाबरोबर खाण्यासाठी लहान मुलांनाही तुम्ही देऊ शकता. तर नक्की ट्राय करून पहा मैत्रिणींनो आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये क नक्की सांगा. आता तडका देऊयात आपण याला. जिरे मोहरी आणि कढीपत्ता याची छान फोडणी आपल्याला द्यायची आहे. कढीपत्त्याने एक छान खमंग टेस्ट येते कोशिंबिरीला, त्यामुळे कढीपत्ता ॲड करायचा आहे आपल्याला. फोडणी थंड करूनही त्यामध्ये ॲड करू शकता तुम्ही, परंतु मी इथे गरमच ॲड केलेली आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्या.